नमस्कार ज्ञानदेव काशेत ऑफिशियलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे आज आपण मसाजोग येथे मसाजोगचे सरपंच संतोष देशमुख यांचा अतिशय अमानुषपणे फोन करण्यात आला आणि त्याच्यानंतर एक दोन दिवस गेल्यानंतरही या घटनेतील जे मुख्य आरोपी आहेत ते अजून अटक झालेले नाहीत आम्ही मसाजोगमध्ये सकाळपासून आहोत आणि मसाजोगमधल्या सगळ्या गावकऱ्यांच्या भावना देखील जाणून घेतलेल्या आहेत मसादूक बीड जिल्हा आणि मराठवाडा आणि महाराष्ट्रातील सगळ्याच नागरिकांच्या भावना आहेत की आरोपींना तातडीने अटक करण्यात यावी आणि लवकरात लवकर या कुटुंबाला आणि संतोष देशमुख यांना न्याय मिळावा अशी सगळ्यांची भावना आहे मी संतोष देशमुख यांच्या घरी आहे खरं म्हणजे मला शब्द फुटत नाहीत आणि ही मुलाखत कशी घ्यायची हा एक मोठा प्रश्न आहे कारण एका आईने आपला मुलगा गमावला आहे एका मुलीने आपला पिता गमावला आहे आणि एका आमच्या भगिनीने आपला पती आहे हे दुःख हा आक्रोश हा टाहू राज्याच्या मुख्यमंत्र्यांपर्यंत आणि पोलीस प्रशासनापर्यंत पोहोचावा याच्यासाठी आम्ही त्यांच्या घरी आलो त्यांच्या आई आहे आई संतोषदारांसोबत शेवटचं बोलणं तुमचं कधी झालं शनिवारी पाच वाजले होते पाच पाच वाजले होते तुम्हाला जायला हां पाच वाजता फक्त जात जाता वेळेस मी इतकी गाडी बशी कधीच जात नसते पण गाडीजवळ गेले आणि मग मी म्हणलं अरे बाबा तिथे म्हणलं आई अश्विनी कुठे म्हणलं अरे इथं बाहेर गेले बोलावलं तिला आणि गाडी गेली गाडीजवळ गेले ती रँकरी चाल तिथं गेले आणि म्हणलं बरं सं तू आता कधी येतो म्हणला उद्याच्या तर दिवस येत नाही मग परवा मी बघू येतो म्हणजे रविवारी येत नाही सोमवारी येतो काही एवढंच बोलणं झालं याच्यापेक्षा काहीच तुम्हाला कधी कळालं की असं घडलंय आपल्या असं झालं म्हणून ह्या काही लोक जर माझ्याकडे याय लागली तेव्हा मी म्हणलं कुणाशी तरी भंडण झाले असते ना काहीतरी झालं म्हणून माझ्या माझ्या डोक्यात हे फोन नाही उचलण्यापासून माझं डोकं थोडं थोडं हे झालं आणि बरं ती बी केलं नाही आपण कोणाचा विरोध नाही आपल्याला कधी असं कोणी काही करणारच नाही त्याच्यामुळे काहीच वाटलं नाही त्यांचं वाद नव्हतं नाही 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 कुणासोबत बांधणं नाही कुणासोबत काहीच नव्हतं ते जे लोकांनी हे केलंय त्यांच्यासोबत त्यांची ओळख होती का आता उन्हा कुठली ओळख आता बाहेर बाहेर काय माहिती त्यांची ओळख होती का नाही ते ओळख काही नव्हती आणि समजा कुठं जर थोडं कुणाचं काही झालं असलं तर त्याचं काय होत की सगळ्याचे आपण कार्य करणं सगळ्याचे असे जर किरकिऱ्या लागल्या तर निवडणं जास्त लांब देणं नाही म्हणजे पाहिल्यास हे काम होत काही वाद नसताना देखील काहीच वाद नसताना काहीच वाद नाही वाद नाही काही बांधणं नाही ती लोक कुठले आपण कुठले काहीच माहीत नाही आपल्या गावच असते तर मी काहीतरी बोलू शकले असते ते आले होते किंवा ती काही बोलले होते आपल्याला काहीच माहीत नाही घटना घडल्यानंतर जेव्हा त्यांचं अपहरण करण्यात आलं त्यांना जेव्हा गाडीत टाकून घेऊन गेले त्यावेळी केला का सहकार्य लाभलं का सहकार्य काय झालं हे दोघ जण गाडीत येईल होते कोण याय होत माझा भाचा आणि संतोष मग त्यांच्या दोन गाड्या आल्या म्हण तिथं मग दोन गाड्या दोन्ही कडून झाल्यावर त्याला काहीच करता आलं नाही मग ती उतारला मग ती म्हणला हेच सरपंच आहे तर ती म्हणला ते सरपंच नाही मी सरपंच आहे आणि मग काय केलं पुढे तिथून पुढे ते बी गाडीतून उतरला मग ती गेला पोलिस स्टेशनला मग काय ह्या पोलिसांनी अशी गाडी पाठवली का नाही पाठवली का कोण कुठून कोण गेलं का तिथेच बसले हे तरी आपल्याला काय माहित आहे आता तुमचं शेवटचं बोलणं फोनवरून झालं होतं की समोर प्रत्यक्ष तुम्ही संपर्क करण्याचा त्यांना प्रयत्न केला पुण्यासोबत शेवट संतोष ती काय मग पाच वाजता झालं शनिवारी त्याच्यावर कुठलं बोलणं पुन्हा समजा तिकडे गेल्या म्हण लातूरला गेल्या म्हणून मी फोन बी केला नाही ते पोरं इथंच समजा असते ती काम इथंच होते आणि मग पुन्हा मी नंतर बोललीच नाही ती काय मग पाच वाजता फोन केला पाच चार रिंग पाच वाजलेल्या तुम्ही कुठे बी असल्या तर तुम्हाला सापडत्या अन बंग पुन्हा काहीच नाही कोणच स्विच अप झाला मग पुन्हा मी दुसऱ्या मुलाला फोन केला अरे दादाचा फोन आधी रिंग वाजले ना आता तो झाला बघ मी चा शोधायलोय आई मला वाटलं दादा केजमध्ये मध्ये कुठं असेल तर बघत असेल ते पुढचं काहीच पुन्हा मला माहित नाही या घटनेतले तीन आरोपी पकडले आहेत परंतु मुख्य जे आरोपी आहेत ते अजून पकडले गेलेले नाहीत असं सांगितलं जाते तर पोलिसांकडे काय मागणी पोलिसांकडे मागायचं मोके आरोपी पकडायचा आणि सगळेच आरोपी पकडायचे जसं माझ्या बाळाला केलं जसं माझ्या पिल्ल्याला केलं तसंच त्यांना तुम्ही करायचं हा हे माझ म्हणणं पोलिसांकडून आरोपी पकडायला उशीर होता? उशीर होत आहे उशीर होतोय आज हा उशीर न करायला पाहिजे तात्काळीनं हे काम व्हायलाच पाहिजे हे काम मला दोन दिवसात तरी निदान माहितीच झालं पाहिजे एवढ्या वेळ म्हणल्यावर तुमचं गाव कशाला महाराष्ट्र कशाला तुम्ही आहेत कशाला मला काय करायचं लोकांचं त्यांचं काम असतं हा या ठिकाणी आता राजकीय पुढारी या ठिकाणी येत आहेत ते सुद्धा त्यांच्या अटकेची मागणी करतायत स्वतः म्हणून दादा जरांगी पाटील या ठिकाणी बसून होते आनंद व्हावा यासाठी तर कुठेतरी पोलिसांकडून डोळे झाकवते अहो द्यागे पाटील दिवसभर इथं बसून होते रात्री दहा अकरा वाजेपर्यंत माझ्यापाशी थांबले होते मग ह्या वेळेस आता फुलीच कोण आमदार जमादार हे कुठं गेले सगळे लोक सगळे जमावा आणि तात्काळीनं एकाच दिवसात करा मग ही महाराष्ट्र आहे कशाला महाराष्ट्रात माणूस सापडत नाही म्हणजे ही किती कमालीची गोष्ट आहे अहो कुणी माणूस कुठं गेलं तर आपल्यासारखं दुसरा सापडे नाही एक दिवसात मग ही महाराष्ट्र कशाला आहे पोलीस कशाला आहे काय काम करते ते ह्यांना करावं लागन असं पटकन का तात्काळी दोन दिवसात मला पाहिजे उद्यापर्यंतच पाहिजे नाहीतर आम्ही सुद्धा सगळे तिकडेच निघालो काय करायचं आम्हाला तर तर जगून पुन्हा आम्हाला न्याय भेटायला पाहिजे पटकन न्याय फक्त पाहिजे मला मला काहीच नाही कुणी दिलं तरी चालेल मला न्याय द्या न्याय ऐकाय माझ्या वासराचा न्याय मला तुम्ही द्यावंच लागण मला काहीच नको दुसरं लई तुम्ही कुणी ना मी काय पैसे देतो तुमचं भागवतो ती पुढचं काय मी पुढी माझी मी खंबीर आहे पण मला न्यायच द्यावं लागल मला दाखवावंच लागल मला टीव्ही सुद्धा नाही माझ्यापाशी मोबाईल नाही छोटा मोबाईल केलेलं मला मोबाईल वर टीव्हीवर मला तुम्हीच आणून दाखवावं लागल तवा मी खरे म्हणे या महाराष्ट्रातले पोलीस कोण आमदार कोण खासदार कोण फौजदार मला काहीच ना माहित नाही ह्याच्या पुढे मला दुसरं काहीच नाही माझ्या बाळापुढे मला काहीच दिसू शकत नाही जेव्हा सगळे येते जेव्हा सगळं करतेन तेव्हा मी त्यांचीच पाठ थापते त्यांनाच मी शबाकी देत माझं तर जाऊ द्या माझं तर आता दुःख माझं कधीच जाऊ शकत नाही आणि हे काही भरून बी येऊ शकत नाही आणि हे प्रयत्न सगळ्यानं केला पाहिजे तात्काळी केला पाहिजे सगळ्या पोलीस स्टेशन आमदार खासदार कोण कोण असते ती या ठिकाणी आपण बघतोय हा आक्रोश एका आईचा टाव सरकारपर्यंत पोहोचला पाहिजे आणि लवकरात लवकर हे आरोपी ते पकडले गेले पाहिजेत ही एका आईची मागणी संतोषदाच्या मुलगी आहेत ताई ही बातमी तुला कधी समजली ही बातमी शक्यतो जर घरून फोन आले आईला मग ते पप्पाचा पण नंतर फोन लागला नाही आणि त्यांच्या मित्रांना पण आईने फोन लावला पण ते पण फोन उचलत नव्हते मग त्यावेळेसच आईला कसं तरी वाटू लागलं ला, की असे कधीच फोन उचलला तर राहत नाहीत मग यांनी आज का फोन उचलले नाहीत मग नंतर नंतर घरून फोन यायला लागले तिथं पण खूप बाहेर आम्ही गाडीतून आलो करू माहीत झाल्यानंतर आम्ही तो शिक्षणासाठी येत असं आम्हाला समजलं काय शिक्षण सुरूच मी आता सध्या नीटची तयारी चालू आहे माझी बाबा कधी कधी कर यायचे तुझा अभ्यास कसा आहे काय विचारण्यासाठी कधीतरीच येत होते ते असं ते म्हणजे आमच्याकडं त्यांचं इतकं लक्षच नव्हतं ते सगळं गावासाठी दुसऱ्यासाठीच होतं त्यांचं समाजकार्यच इतकं ते लक्षच देत नव्हते म्हणजे मला जे होतं ते आईच विचारत होती की आईच कधी पण शाळेत यायची ते असं काही मोजकं का काम असेल तर शाळेत येत होते नाहीतर आईच सगळीकडे येत होती आम्ही सुद्धा बघितलं त्यांचं काम बघितलेले गावासाठी ते झटताना बघितलेले समाजासाठी त्यांनी एवढं केले आणि अशा प्रकारे त्यांना हे सगळं भोगावं लागले काय मुख्यमंत्र्यांकडे काय मागणी सरकारकडे पोलिसांकडे काय मागणी नाही जशी माझ्या वडिलांची हत्या झाली तशी त्यांची पण व्हायला पाहिजे आणि ते आम्हाला बघायलाच स्पा, दाखवलीच पाहिजे तुम्ही आणि हे पोलीस पण जे म्हणतात पण मला तर वाटते पोलिसांचा पण यांच्यात हात आहे आणि जे पोलीस आहेत त्यांना असं नोकरीवर काढलं पाहिजे त्यांना कधीच नोकरी नाही मिळाली पाहिजे त्यांना सस्पेंड तुम्ही केलं तरी चालेल काय त्यांना नोकरी काढलं ते असे त्यांच्याकडून म्हणजे जेव्हा त्यांचं अपहरण करण्यात आलं त्यांना गाडीमध्ये घेऊन गेले तेव्हा पोलिसांना कळवलं गेलं लग। असंही समजते की त्यांनी लवकर शोध घेतला नाही दुर्लक्ष केलं असाही त्यांच्यावरती आरोप केला जातोय पोलिसांकडूनच ही सगळं चुकीचं घडलं का हा पोलिसांकडूनच हे सगळं चुकीचं घडलं कारण की माझ्या चाचाचा आणि पप्पांचा पोलिसांविश्वास खूप होता आणि त्यांनी तो विश्वासघात केला ज्यावेळेस हे सगळं झालं त्यावेळेस बंटू मामा होता गाडी त्यांच्यासोबत तो पोलीस स्टेशनला गेला पण त्यांनी अशी गमळटमळ हसी मजाक चालू की म्हणे आमचं इथं काही नाही आम आमचं सगळं पर इथं चालू आहे ते येणार आहेत ते येणार आहेत आमचं चालू आहे त्यांनी असं पुस्तक त्यांना सापडले नाहीत पोलीस स्टेशनमध्ये किती व्यवस्था असायला पाहिजे जागच्या जागेवर जा जा त्यांना ते काहीच सापडलं नाही त्यांनी साडेतीन तास त्याची एफ आय आर लिहून घेतली त्याला नीट विचारलं नाही ती एफ आय आर पण त्यांनी नीट काय लिहून घेतली नाही खूप वेळ असं म्हणजे टाइमपास टाइमपास चालू होता त्यांचा आणि नंतर म्हणजे पाठवतो त्यांना पाठवतो म्हणजे आणि नंतर बी त्यांना ज्यावेळेस माहीत झालं माहीत झालं म्हणजे त्यांना माहीतच होतं पण त्यांनी आमच्या जा गावकरी गेले तर त्यांनी गावकऱ्यांना दुसऱ्या रस्त्यात पाठवलं की हे इथं भेटतील दोन मिनिटात पाच मिनिटात अर्धा तासात येतीलच म्हणून मग नंतर यांनाच कसं माहीत झालं की हे हे झालंय आणि त्याच नेमकं जागेवर ते जाऊन कसे आणतात डेड बॉडीला डायरेक्ट आणखी तीन आरोपी अटक केलेले नाही पोलीस वेळ देत आहेत वेळ त्यांनी वेळ तर जास्त लावलाच नाही पाहिजे वेळेच्या आधी त्यांनी त्या आरोपींना अटक केली पाहिजे त्यांना अशी शिक्षा झाली पाहिजे की जशी माझ्या वडिलांना झाली आणि आम्हाला न्याय मिळवून द्यायला पाहिजे तुम्ही किती मुलं मलाही आणखी एक छोटा भाऊ आहे त्याचं शिक्षण हा आहे तो तर ही संतोष दादाची मुलगी पत्नी आहेत ताई तुम्हाला ही घटना घडलेली कधी माहीत झालं माहिती म्हणजे मला झालंच फक्त कॉल कोण उचलला गेले म्हणजे मी सासब्यात